एकीकडे अर्चनाताई पाटील आणि एकीकडे ओमदादा आहेत. कोण येईल यावर्षी निवडून?
ओमदादा.
द्यायचं, काय करायचं सांगा बरं एकदा.
अर्चनाताई पाटील.
कोणाचं पारडं जड आहे? अर्चनाताई.
खासदारांनी गेल्या पंचवार्षिकला जे आलते त्याच्यानंतर एकदाही त्यांचा आम्हाला भेट नाही गावाला आणि कुठलीही निधी त्यांनी आम्हाला दिलेला नाही.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान आहे. कोणाला द्यायचं मतदान यावेळेला? ओमराजे. कोण निवडून येईल यावर्षी?
ओमराजे.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील हिंगळजवाडी या गावामध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया जनतेची काय प्रतिक्रिया आहे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने. आपल्यासोबत एक मामा आहेत. काय नाव आहे मामा आपलं?
पांडुरंग नाईक नवरे.
लोकसभेची निवडणूक लागली आहे. एकीकडे खासदार omrajenimbalkar उभारलेले आहेत, एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अर्चनाताई पाटील उभारलेले आहेत. कोण निवडून येईल यावर्षी?
ओमराजे.
पण विरोधकाचं असं म्हणणं आहे की 5 वर्षात काहीच कामं केलेली नाहीत.
कामं केलीत ना आमची.
काय काय कामं झालेत?
गावात निधी दिले, रोड झाले, गोरगरिबाला सहकार्य करतंय. कधी बी अर्ध्या रातचं गेलं तर त्याला सहकार्य करतंय, फोन उचलतंय.
पण विरोधकाचं म्हणणं आहे की फोन उचलून विकास होत नसतंय, निधी किती आणला, गावात योजना किती आल्या केंद्र शासनाच्या?
आणल्या की आता इथं रोड झाले 2-3 ठिकाणी, मोऱ्या झाल्या. अजून काय करायचं त्यानं?
म्हणजे खासदाराच्या कामगिरीला खुश आहो का 5 वर्षातल्या?
खुश आहो.
खुश आहो.
खुश आहो.
किती लाख मतं निवडून द्यायच्या यावर्षी?
2-2.5 लाखांना जाईल की.
2-2.5 लाखांना?
हो.
समोर आव्हान पण तेवढंच तगडं आहे, 4 पक्ष एकत्र आहेत.
असलं तरी पण माणसं आहेत ना ह्याच्या मागे तगडं.
जनता कुणाच्या पाठीशी आहे?
ओमराजेच्या मागं.
जनता, सगळी जनता धाराशिवची?
हो, ओमराजेच्या मागं.
धाराशिव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. एकीकडे अर्चनाताई पाटील आणि एकीकडे ओमदादा आहेत. कोण येईल यावर्षी निवडून?
ओमदादा.
पण विरोधकाचं असं म्हणणं आहे की बाबा विकास काहीच केला नाही, जनता निवडून देणार नाही यावर्षी, निधी आणलेला नाही, कामं केलेली नाही. तर
त्यांनी म्हणण्यावर काय करायचे? होय, कामं केली ती त्यांनी.
जनता कुणाच्या पाठीशी आहे?
ओमराजेच्या.
किती लाख मतांनी निवडून द्यायचे यावर्षी?
4-5 लाखांनी येईल की.
4-5 लाखांना. काम वगैरे झालेत का गावात? कामं झालेत?
झालीत की.
समोर आव्हान पण तेवढंच तगडं आहे. अर्चनाताई पाटील आहेत, 4 पक्ष एकत्र आहेत, 4 आमदार आहेत, मंत्री आहेत.
काय काय नाही, असलं तरी जनता ओमराजेच्या मागं आहे.
जनता ओमदादांच्या मागे आहे.
मंत्री त्यांच्या मागं असले तर ओमदादाच्या मागं जनता आहे, मतदार आहे.
मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल का याच्यावरती, निवडणुकीवरती?
होईल की 100%.
कुणाला मतदान पडेल जास्त?
ओमराजेला.
ओमदादांना.
शेतकरी खुश आहे का मोदी सरकारच्या कामगिरीवर?
नाही नाही नाही.
काय अडचणी काय यायला लागल्या?
कशालाच भाव नाही ना. होय.
कशालाच भाव नाही?
कशालाच भाव नाही, काय नाही.
शेतीमालाला?
काय कशालाच भाव नाही.
मग आता डबल प्रधानमंत्री कुणाला करायचं? आता जर समजा निवडणूक झाली, कोण व्हावं असं तुमची काय इच्छा आहे?
गांधी.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान आहे. कोणाला द्यायचं मतदान यावेळेला? प्रत्येक जण ओमराजे ओमराजे म्हणाले, हवा चांगली दिसते मतदारसंघात ओमदादाची.
हो, चांगली हवा आहे.
कामं झाले का?
हो, झाले.
काय काय कामं झाले?
रस्ते, शेतरस्ते, गाव रस्ते, लाईट.
फोन उचलतेत का खासदार फोन केल्यावर?
हो.
केलता का फोन कधी? लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा विरोधक असतील किंवा विरोधी पक्षातले आहेत, असं म्हणणं आहे की बाबा फोन उचलून काहीच होत नसते, 5 वर्षात फक्त फोन उचललेले आहेत, पण निधी आलेला नाही, भरघोस निधी पाहिजे, विकास कामं झाली नाहीत, केंद्र सरकारच्या योजना आल्या नाहीत. पण प्रत्यक्षात तुम्हाला विचारतो की आल्यात का केंद्र सरकारच्या योजना?
4 वर्ष त्रास होतो, सगळे कागद गोळा करायचे वर्षानुवर्ष.
शेतकरी खुश आहे का?
सध्या खुश नाही.
मोदी सरकारचा तर नारा आहे की बाबा आपकी बार 400 पार, होईल का, शक्य होईल का ते?
शक्य पण अवघड आहे. काय नाही होणार.
जनता कुणाच्या पाठीशी आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये? ओमदादाच्या पाठीशी आहे का? किती लाख मतांनी निवडून द्यायचं ओमदादांना?
4-5 लाखांनी येतील असा अंदाज आहे.
अंदाज. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान आहे.
हो.
काय सामान्य नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे आपली?
आमची प्रतिक्रिया हीच आहे, खासदारांनी गेल्या पंचवार्षिकला जे आलते त्याच्यानंतर एकदाही त्यांचा आम्हाला भेट नाही गावाले आणि कुठलीही निधी त्यांनी आम्हाला दिलेला नाही. जी बी काय देतात, जी बी काय आमच्या आम्ही संपर्कात आहोत, ते राणादादाच्या, अर्चनाताईच्या, पहिले बी डॉक्टर पाटलाच्या संपर्कात होतो. आणि जी बी विकास झाला ती राणादादांनी केला. जी बी शेतकऱ्याला मध्ये विमा मिळाला नव्हता आमच्या तालुक्यात, कोर्टामध्ये भांडण घालून राणादादांनी आम्हाला मिळवून दिलं. मोदी साहेब रेशन फुकट देतात, दवाखाने फुकट केले. राणादादाने आमच्या गावातले 4-2 पेशंट मुंबईला नेऊन नीट करून दिले. तसं या खासदाराने एक बी पेशंट नीट केला का आमच्या गावातला, किंवा आमच्या गावाला त्यांनी भेट दिली का म्हणून विचारा खासदार साहेबाला.
पण खासदार साहेबाचं असं म्हणणं आहे की मी आलेला प्रत्येक फोन उचलतो, प्रत्येक म्हणजे नागरिकांच्या समस्येचं निवारण करतोय.
करीत बी असतील, आता खासदारच आहेत तर करीत असेल, त्याचं काय एवढं.
तुम्ही केलता का कधी फोन?
मी फोन पिन करत नसतो, असं डायरेक्ट आल्यावर मला जे काय बोलायचं ना, तुमच्या संगत जसं बोलायलो असा बोलणारा माणूस आहे.
5 वर्षात किती येऊन गेले गावात खासदार?
एकदा बी नाही म्हणलं नाही का म्या. गेल्या पंचवार्षिकला चालते ती मग मी असंच टाकली होती. हो, तळवाटावर म्या सतरंजी टाकली होती. त्याच्यानंतर एकदाही भेट नाही त्यांची.
एकदाही भेट नाही.
एकदा सध्या भेट नाही.
5 वर्षाच्या कामगिरीला खुश आहो का खासदाराच्या?
नाही नाही, अजिबात खुश नाही. कामच नाही तर खुश कसं राहू? काम असलं तर खुश.
काम नाही.
कामच नाही खासदाराचं. येऊन जाऊन काय बोलतात, अलीकड अलीकड शेतकरी, शेतकऱ्याला भावच नाही. कोण म्हणतंय 2 आणि 2.5 हजारानं सोयाबीन घातलं, आज 5,000 भाव आहे. गड्याला हजेरी त्या टायमाला 250-300 होती, आता 500च्या आत माणूस मिळाला. हा,
पण महागाई बी तेवढीच वाढली की.
महागाई बी वाढली ना लोकसंख्या बी वाढली किंवा साहेब एक होते 10 झाले. अन्न पिकून पिकून पिकणार तरी किती? हा, लोकसंख्या वाढली नाही का? महागाई महागाईच म्हणता, ही कशाच आहे? काय दिसतंय? लोकसंख्या वाढली नाही का? लोकसंख्या वाढल्यावर महागाई होईल का नाही? आपण आटोक्यात ठेवायलो का? चीनच्या पुढे नंबर गेला म्हणून बातमी आहे काल परवा. हा, आपली लोकसंख्येला मग महागाईचं काय बोल?
अर्चनाताई का ओमदादा?
अर्चनाताई.
किती लाख मतांनी निवडून द्यायचं?
माझी तरी इच्छा आहे 4-5 लाखांनी निवडून देऊ या लोकांनी. होय, 5 लाखांना तरी यावं बाबा.
5 लाखांना.
होय.
धाराशिव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. येणाऱ्या 5 तारखेला मतदान होणार आहे. काय कुणाला टाकायचं यावर्षी मतदान?
अर्चनाताई पाटील, मोदी सरकार.
मोदी सरकार. किती लाख मतांनी निवडून येतील अर्चना?
2 लाखाच्या आसपास.
2 लाखाच्या आसपास.
100%.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की ओमदादा 100% येतील यावर्षी डबल.
विरोधकाचं म्हणणं त्यांचे त्यांचं आहे, पण विकासच नाही ना काय. जे आहे ते आहे. विकास फक्त मोदी सरकारच्या माध्यमातून आणि आमच्या जिल्ह्यात राणादादाच्या माध्यमातूनच होऊ शकतो. सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे.
मराठा आरक्षणाचा परिणाम होईल का काय निवडणुकीवर?
सध्या इथं काय नाही परिणाम, कारण सगळे मराठी आता बीजेपीचं काम करतात ना, मोदी सरकारचं काम करतात.
अबकी बार 400 पार नारा शक्य होईल का यावर्षी?
100% होतो, 100.
पंतप्रधान कोण असेल?
मोदी साहेब, मोदी साहेब.
मोदी साहेब. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. येत्या 7 तारखेला मतदान आहे. काय मत आहे आपलं निवडणुकीबद्दल? कोणाला मतदान करायचं? कोणाचं पारडं जड आहे? खासदारांनी कामं केलीत का नाही गावात?
नाही नाही, काहीच काम.
कामं काहीच नाही झालेली, पण फोन उचलतात, सगळं करतात म्हणतात.
कोण तर कोण कोण उचलतं, सर्वसामान्य कार्यकर्ता काम व्हायला पाहिजे, अपेक्षा कामाची.
निधी आला का नाही गावात?
नाही आलेला.
एकही रुपया निधी नाही आला.
एक रुपया आलेला.
5 वर्षाच्या कामगिरीला खुश आहोत खासदाराच्या?
नाही.
कुणाला निवडून द्यायचं यावर्षी?
अर्चनाताई पाटील.
अर्चना. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अर्चनाताई उभारलेले आहेत, एकीकडे खासदार omrajenimbalkar आहेत. कोणाचं पारडं जड आहे? किती लाख मतांनी निवडून येतील अर्चनाताई यावर्षी? 2 लाखांना. कामं झालेत का?
भरपूर कामं केली.
कामं केलेत का?
काम केलं नाही.
ओळखत नाही.
गेल्या
अजून बघितलं नाही.
खासदाराचं असं म्हणणं आहे की मग आलेल्या प्रत्येक माणसाचा मी फोन उचलतोय.
काम होत नाही का? विकास झालेला नाही का? निधी वगैरे आलेला नाही?
एक रुपयाचा निधी नाही गावात.
टाकी केली, कुठं टायर केली, कुठं घोटाळा झाला, असल्या खासदाराचं काम आहे.
पण आलेला प्रत्येक फोन उचलून कामं केलेली आहेत म्हणतात.
कामाचा एक
विमा वगैरे मिळाला का?
भरपूर विमा मिळाला, अनुदान
हा.
राणादादाने मिळवून दिलं.
हा, विमा कोणामुळे मिळाला?
मोदीमुळे.
राणादादाने मिळवून दिला.
शेतकरी खुश नाही म्हणते, शेतीमालाला भाव नाही.
अहो, दुष्काळ तयार जाहीर केला, मग आता माल त्याने तिकडून आयात केला आणि तर दुष्काळ बी राहावा आणि साहेब भाव असं
हा. हा.
महाबी यावा.
चालतंय का? डबरी डुंगलं.
माल आपल्याकडे बी आहे की तिकडून आयात करायची काय गरज आहे?
अहो हाय, पण आता पहिला बी भाव काय होता? हा? आघाडीच्या काळात काय भाव होता?
3,000
2,500 साहेब.
हा,
मग आता किती आहे?
5च्या पुढे
4000.
दुप्पट आहेच की.
पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, गॅस सिलेंडर 400 ते 1200 रुपयाला झालं, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
असं का मोदी देतेच की पगार, त्याच्यातलेच पैसे खर्चायचे, फुकटच आहे की.
प्रत्येकाच्यावर जीएसटी लावलेली आहे.
सरकारने पगार येईल.
अहो, लावलेली जास्त नाही.
दुकानदार 2 रुपये घेत नाही का?
सगळ्यांनीच आहे, पण कोण देतंय पैसा?
हा, तिथून आणून तसाच्या तसा.
तर तेवढा आता शेतकऱ्याला 500 रुपये हाजरी द्यावी लागते गाड्याला. पहिली 250 होती, आता 500 झाली हाजरी.
रेशन.
रेशन फुकट आहे.
शेतकरी खुश आहे का मोदी सरकारच्या कामगिरीला?
हो, हाय खुश.
डबल निवडून देणार काय?
हो.
म्हणजे पंतप्रधान कोण होणार?
मोदी.
मोदीच होणार. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. येत्या 7 तारखेला मतदान आहे. काय मत आहे आपलं, यावर्षी कुणाला द्यायचं मतदान? कुणाच्या कामगिरीवर खुश आहो, कुणाच्या कामगिरीवर खुश न हो, कुणाला डबल द्यायचं, काय करायचं सांगा बरं एकदा.
अर्चनाताई पाटील. अर्चनाताई पाटील यांना मतदान करायचं. अर्चनाताई राणादादांनी भरपूर कामं केलेली आहेत. प्रत्येक महिन्याला 2 वेळेस आमच्या गावाला भेट देतात आणि काही अडचणी, काही काम असेल तर येऊन वारंवार विचारतात किंवा आम्ही तिथं जाऊन त्यांना सांगतो, बाबा असं असं अडचण, प्रॉब्लेम, ते आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. परत विम्याचा विषय असेल, विमा त्यांनी मिळवून दिला, अनुदान मिळवून दिलं. अगर काही नुकसान झालं तरी स्वतः येऊन पाहणी करून त्याचे मन समाधान करेल असे.
मागील 5 वर्षाच्या खासदाराच्या कामगिरीला खुश आहो का?
नाही.
खासदार किती वेळ येऊन गेलेत गावामध्ये?
त्यांनी एकदा
खासदारांचं म्हणणं असं आहे की आम्ही फोन उचलतो, प्रत्येक नागरिकांचं काम करतो.
फोन उचलून कुठं काम होत असतात जे काम. आता आम्ही पण, मी पण एक ड्रायव्हर आहे. समजा जर चलत चलत एखाद्या वाहनवाल्याचं जर टायर पंक्चर झालं किंवा टायर बसत नाही, तर आम्ही त्याला आमच्या गाडीचं टायर काढून देतो ना.
ते काय खासदारची काम आहेत का? टायर दिलं किंवा स्टिपणी दिली, हे असली कामं नसत नाही. प्रतिनिधित्व आहेत ते केंद्राचे.
खासदारांनी नेमकं काय काम करावे?
खासदारांनी विकास करावा, सभागृह करावे किंवा काही रस्ते असतील गावातले केंद्र शासनाच्या निधीतून करावे किंवा शेतकऱ्याच्या अडचणी कराव्या, सॉल्व्ह कराव्या.
आतापर्यंत खासदारांचा किती निधी आला गावामध्ये?
काहीच नाही.
काहीच नाही.
एक सभागृह बांधला टिकून दुसरा निधी आता बांधले.
ती बी आता आणि प्लॅस्टर बी झाले.
यावर्षी कोणाला निवडून द्यायचं?
अर्चना.
किती लाख मतांनी निवडून द्यायचं?
कमीत कमी 1 लाख मतांनी.
जनता कोणाच्या पाठीशी आहे?
राणादादा अर्चना.
मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल का या निवडणुकीवर?
मराठा आरक्षणात ह्यांनी तरी काय केलंय? त्यांनी काय केलंय का वैयक्तिक? ही पण 2.5 वर्ष सत्तेत होते ना. शरद पवार 60 वर्ष सत्तेत होते, त्यांनी कधी मराठा आरक्षणाचा मुद्दाच घेतला नाही. आता कसं असतं, विरोधक झाले म्हणून उगा मराठा आरक्षण किंवा जनता बेचकवायची यांची काम आहेत.
जनता सर्वस्वी कोणाच्या पाठीशी असेल? यावर्षी पंतप्रधान म्हणून कोणाला बघायचं?
मोदी.
आपकी बार 400 पार नारा शक्य होईल का यावर्षी?
400 पार नाही झालं तर बहुमताचा आकडा सहज पार होईल.